Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत हरीश क्रियेशन, म्हणजे आपल्या हरीश दादांचं खूप सुंदर असं प्रोडक्ट्स आहेत मैत्रिणींनो, जे की आता आपले मराठी उत्सव सुरू झालेले आहेत. गणपती झाला, आपलं दिवाळी झाली, नवरात्र उत्सव झाला, या सणांसाठी आपल्याला लायटिंगची तर खूप गरज असते. तर लायटिंग कुठे भेटणार एवढ्या स्वस्तात? आणि खरोखर खूप छान प्रोडक्ट आहेत, ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि स्वतःचे प्रोडक्ट आहेत जे की स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले आहेत, त्यांनी स्वतः बनवलेले आहेत. आणि हे प्रोडक्ट, ही क्वालिटी, मेन क्वालिटी तुम्हाला कुठेही ऑल ओव्हर मुंबईमध्ये बघायला भेटणार नाही. फक्त आणि फक्त हरीश क्रिएशनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे हरीश दादांकडे.
हरीश इलेक्ट्रॉनिक्स.
व्हिडिओला सुरुवात करणार आहे, तर बघूया आपण नवीन नवीन व्हरायटीचं कलेक्शन काय आहे ह्यांच्याकडे, नवीन असं वेगळं आगळं वेगळं काय आपल्याला बघायला भेटणार आहे ते ह्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आज आपण आलेलो आहोत हरीश इलेक्ट्रॉनिक, म्हणजे हरीश दादांचं स्वतः क्रिएशन आहे, हरीश दादांचं स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत. तर ताई, हे प्रोडक्टची माहिती मला तुम्ही देणार का?
ओके, नक्की नक्की.
ओके, तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओला मैत्रिणींनो.
हा सेवन लॅम्पचा दिवा आहे. ह्याची कॉस्ट थ्री हंड्रेड रुपीज आहे.
अच्छा, थ्री हंड्रेड रुपीज.
आणि हे पी व्ही सी म्हणजे प्लॅस्टिक मटेरियल आहे आणि ह्याला आम्ही प्लेटिंग न करता ॲनोडायझिंग करतो, कारण की ह्याचा कलर लवकरात लवकर जाऊ नये ह्यासाठी.
अच्छा
आणि ह्याचे जे बल्ब आहेत हे रिप्लेसेबल आहेत आणि पूर्ण समय रिपेरेबल आहे.
अच्छा, वाव, खूप सुंदर. अच्छा,
कोणताही इलेक्ट्रिशियन तुम्हाला कमी पैशामध्ये आणि कमी वेळात लगेच रिपेअरिंग करून देऊ शकतो.
ओके, वाव, मस्तच, खूप सुंदर प्रोडक्ट्स आहेत ताई एकदम तुमचे.
त्यानंतर तुम्हाला रिव्हॉल्विंग समया पाहायला मिळतील.
अच्छा, ही ॲटोमॅटिक गोल फिरते ना?
ॲटोमॅटिक, ह्याला रे रोटेटेड समई असं बोलतात किंवा रिव्हॉल्विंग समई असंही बोलतात.
खूप सुंदर,
ही तीन स्टेपमध्ये आहे आणि ह्याची कॉस्ट आहे चौदाशे रुपये पेअर आहे. त्यानंतर ह्यात तुम्हाला अशीच एक फोर स्टेपमध्ये समई दिसेल.
वाव, खूप सुंदर. अच्छा, चार लेंथ आहेत त्याच्या.
ह्याची चार लेंथ आहे, चार लेअरमध्ये. ह्याची कॉस्ट तुम्हाला पंधराशेला जोडी पडते.
अच्छा, पंधराशेला जोडी, खूप सुंदर.
जोडी. त्यानंतर ही एकदम स्टेडीमध्ये राहणारी समई आहे, तर पाच दिवे तुम्हाला दिसतील. ह्याची कॉस्ट फक्त single each per piece two fifty rupees आहे.
वा.
त्यानंतर हे स्टडीमध्ये राहणारे दिवे आहेत. हे टू स्टेप आहे, थ्री स्टेप आणि फोर स्टेप आहे.
अच्छा, साईज भेटून जाईल ह्यात.
साईज मिळणार. ह्याची तुम्हाला फोर स्टेपची हजार रुपये जोडी आहे, थ्री स्टेपची नऊशे रुपये जोडी आणि दोन स्टेपची आठशे रुपये जोडी आहे.
ओके, वा वा.
त्यानंतर तुम्हाला शोपीस किंवा आपल्या देवाऱ्यामध्ये तुम्हाला द्यायचं असेल, गिफ्टिंग द्यायचं असेल तर तुम्ही हे छान छान असे दिवे ठेवू शकता.
एखाद्याला गिफ्ट वगैरे द्यायला पण खूप सुंदर आहेत. मस्तच.
ह्याची कॉस्ट पर पीस रुपये दोनशे रुपये आहे. त्यानंतर हँगिंगमध्ये आम्ही काही मटेरियल्स तयार केलेले आहे.
वॉव!
हँगिंग ह्यासाठी तयार केलेलं आहे कारण आता मुंबईमध्ये गणपती बाप्पा जेव्हा येतो घरी त्यावेळेला मुंबईमध्ये एवढी मोठी जागा नसते आपल्या घरामध्ये, फार कमी जागेत आपण सगळं डेकोरेशन सगळे ॲडजस्टमेंट करतो.
बरोबर.
मग त्यासाठी तरी पण आपण डेकोरेशन करायचंच असतं कमी जागेतसुद्धा, मग त्यासाठी आम्ही हँगिंग हे तयार केलेले आहे.
बरोबर. हे गणपतीच्या आपण मंडप बांधतो त्याच्या दोन्ही साईडला खूप सुंदर वाटणार एकदम लावायला.
मंडप दोन्ही साईडला तुम्ही हँगिंग करू शकता. ह्यात पण साईज आहे, हे तीन स्टेप हँगिंग आहे.
वॉव! खूप सुंदर.
आणि त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये दोन स्टेप हँगिंगसुद्धा मिळेल.
मस्तच.
म्हणजे गणपतीच्या मूर्ती साईजप्रमाणे दोन स्टेपचं सुद्धा आहे, म्हणजे गणपतीच्या मूर्तीप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता.
अच्छा, दोन पाहिजे तर दोन, तीन साईज पाहिजे तर तीन. खूप सुंदर. करू शकता. मस्तच.
त्यानंतर वन स्टेपमध्ये सुद्धा आम्ही अवेलेबल केलेलं आहे. ज्यांची मूर्ती खूपच लहान असेल तर ते वन स्टेपमध्ये सुद्धा यूज करू शकता.
अच्छा, एकच सिंगल. त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे एकदम मस्तच. खूप सुंदर वाटतं.
आणि आता गावी जेव्हा गणपती येतो त्यावेळेला गावी कशी घरं फार मोठी असतात आणि तिथल्या मूर्त्याही फार मोठ्या असतात, मग त्यासाठी आम्ही फाईव्ह स्टेप हँगिंग तयार केलेलं आहे.
बरोबर. वॉव! म्हणजे एकदमच मोठं आहे.
हां, खूपच मोठी आहे ही आणि ह्याची कॉस्ट तुम्हाला तेराशे रुपये जोडी येते, जोडी येते.
खूप सुंदर. मस्तच. वॉव! तेराशे रुपये जोडी. खूप सुंदर एकदम मस्तच.
आणि त्यानंतर आता गिफ्टिंगसाठी आता गणपती येत म्हणजे दिवाळी येणार आहे, मग भाऊबीज वगैरे येईल तर तुम्हाला काही ना काही गिफ्ट द्यावंच लागेल. त्यासाठी आम्ही पादुकांचे काही फ्रेम्स तयार केलेले आहेत.
स्वामींची आहे.
स्वामींची, गोंदवलेकर महाराज तसेच गजानन महाराजसुद्धा आहे.
जसं आपल्याला देवांचं पाहिजे असेल तर भेटेल का?
त्याप्रमाणे आता हां, तुम्ही जे फोटो सांगाल क कस्टमर त्याप्रमाणे त्यांना कस्टमाइज करून देऊ शकतो.
भेटेल. ओके.
ही तीन बाय तीनची साईज आहे, ह्याची कॉस्ट दोनशे रुपये आहे. त्यानंतर ही एट बाय फोरची साईज आहे, ह्याची कॉस्ट सहाशे रुपये आहे. ह्यात तुम्हाला रखुमाई विठ्ठल बघा पाहायला मिळेल, स्वामी समर्थ पाहायला मिळतील, गजानन महाराज स्वामी समर्थ पाहायला मिळतील.
हे एखाद्याला गिफ्टिंग करायला खूप छान आहे, कारण का आता सध्या आपण बघतोय त्योहार आहेत, आपण एखाद्याला दिलं तर आठवणीत राहील अशा वस्तू आहेत.
गिफ्टिंग तुम्ही देऊ शकता, खूपच आठवणीत राहील. आणि त्यानंतर ही फोर बाय फोरची साईज आहे, ह्याची कॉस्ट आहे टू फिफ्टी रुपीज. त्यानंतर आमची मेन स्पेशालिटी मंत्रांमध्ये आहे.
वाव, खूप सुंदर.
मंत्रांमध्ये स्पेशालिटी म्हणजे कस्टमर जे मंत्र सांगेल, जी लिंक देईल, जे ऑडिओ देईल ते आम्ही त्यांना कस्टमाइज करून देऊ शकतो.
मंत्र जे पाहिजे ते भेटतील. ओके.
आणि त्यानंतर तुम्हाला एक सॅम्पल मी दाखवते.
त्या आवाजांचं क- देवांचे कुठलं पाहिजे ते भेटून जाईल आपल्याला.
हां, स्वामींचे कुठलेही देईल, स्वामींचं
आता हे स्वामींचा मंत्र आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे मंत्र आहेत. तुम्हाला जितके मंत्र पाहिजे तेवढे तुम्हाला मंत्र भेटून.
ते तुम्हाला आम्ही बनवून देऊ शकतो.
वाव, ह्याची कॉस्ट काय ते मोठा जर घेतलं तर?
ह्याची कॉस्ट, हे जे तुम्हाला मी साऊंड ऐकवला, हे स्वामींचे अकरा मंत्र आम्ही कस्टमाइज केलेले आहेत स्पेशल, जे की मार्केटला तुम्ही कुठेही मिळणार नाही.
अच्छा.
आणि तारक मंत्र पाचही कडव्यांचा पूर्ण आम्ही घेतलेला आहे.
अच्छा.
त्यानंतर स्वामींची धून आहे, अष्टक आहे, खडा अष्टक आहे, अक्कलकोटची आरती आहे, स्वामींच्या दत्तगुरूंची त्यामध्ये धून आणि जप तुम्हाला ऐकू येईल.
वा वा.
तर अशा
जर तुम्ही कुठल्या मैत्रिणींनो आप देवाची जर हे उपासना करत असाल तर त्या देवाचा जर तुम्ही मंत्र जर ताईंचा मोबाईल नंबर जो आहे हरीश इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आहे, जे हरीश क्रिएशनचे आहेत, तो नंबर देणार ताई तुम्हाला.
मी तुम्हाला नंबर सांगते.
मी डिस्क्रिप्शनमध्ये या स्क्रीनवर नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आणि जे तुम्हाला मंत्र पाहिजे आहेत, जे तुम्हाला तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंचं जर तुम्हाला पाहिजे बनवून देणार.
त्याचंही तुम्हाला मी बनवून देऊ शकतो. आता हे सर्व टोटल मटेरियल तुम्ही एक तर गणपती बाप्पा तर लवकरात लवकर आगमन करणार आहेत आपल्या घरी, त्यासाठी तुम्ही डेकोरेशनसाठी या वस्तू वापरू शकता.
खूप सुंदर आहे एकदम प्रोडक्ट्स वाईज बघितलं तर खूप सुंदर आहे.
सेकंड थिंग, आता दिवाळीसुद्धा येणार आहे, तर दिवाळीला सुद्धा तुम्हाला खूप छान छान डेकोरेशनसाठी या वस्तू आहेत. हां, हे बघा, हा रिव्हॉल्विंग कलश आहे.
मस्त. हे काय आहे? वाव, खूप सुंदर,
हा कलश मल्टीपर्पज यूज आहे, म्हणजे तुम्ही घरात काही फंक्शन असेल, लग्न असेल, काही शुभकार्य असेल, पूजा असेल, तर त्यावेळेला तुम्ही नक्की हा कलश चालू करून ठेवू शकता.
खूप सुंदर वाटतो आणि एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतं बघायला.
आणि हा तुम्ही गिफ्टिंग म्हणून पण द्यायला खूपच सुंदर आहे.
गिफ्ट द्यायला उलट खूप छान आहे, एखादं नाव काढेल.
आणि ह्याला सेपरेट बॉक्स पॅकिंग आम्ही तयार केली त्यासाठी. समजा तुम्ही गिफ्ट नाही दिलं, स्वतः यूज केला, तर तुम्ही ह्या वर्षी यूज करून पॅकिंग करून पण नेक्स्ट इयर तुम्हाला तो यूज करता येईल.
मस्तच यूज करायला होईल.
की दुसरा कोणत्याही कार्यक्रमात तुम्ही त्याचा वापर करू शकता.
हो, खूप सुंदर.
पण गिफ्टिंगला खूपच सुंदर आहे.
याची कॉस्ट काय आहे?
त्याची cost per piece twelve hundred rupees आहे, बाराशे रुपये आहे.
अच्छा, बाराशे रुपये. खूप सुंदर आहे, बाराशेच्या रेंज प्रमाणे ताई.
त्यानंतर तुम्हाला खूपच छान आहे हा कलश, खूपच, आणि सगळं हँडवर्क केलेलं आहे,
खरंच बारीक काम आहे त्याच्यावर पूर्ण केलेलं. हो, तेच ना, खूप बारीक काम आहे आणि दिवे आहेत, लाइटिंग, आणि खरंच एखाद्याला दिल्यानंतर नक्कीच नाव काढणार.
दिवे सगळं नाव काढायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही हा लामण दिवा पाहू शकता.
खूप सुंदर आहे एकदम लामण दिवा.
हा लामण दिवा पर पीस कॉस्ट आहे तेराशे रुपये,
अच्छा, पर पीसची तेराशे रुपये कॉस्ट आहे.
तेराशे रुपये कॉस्ट आहे.
मस्तच, खूप सुंदर,
आणि ह्याची सुद्धा वेगळी आम्ही बॉक्स पॅकिंग केलेली आहे, जेणेकरून तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. आणि ह्या वेळेला गणपती आणि दिवाळीचं मेन अट्रॅक्शन म्हणजे आमची फोर्टी सिक्स लॅम्पची थाळी आहे.
खूप सुंदर. वाव, खूप सुंदर.
त्यात सगळ्यात पहिले तुम्ही कलश पाहून घेऊ शकता. हे सगळे फोर्टी सिक्स दिवे आहेत.
अच्छा, शेहेचाळीस दिव्यांचं हे आहे पूर्ण.
सेहेचाळीस दिव्यांची थाळीच तयार केलेली आहे.
खूप सुंदर.
त्यावरती आम्ही एक खूप सुंदर छोटासा कलश तयार केलेला आहे.
कळश ठेवलेला आहे. कळशामध्ये बघू शकता गणपती बाप्पा आहे.
कलशला आम्ही आहेच आणि त्याला हँडवर्क केलेला कलश आहे, तुम्ही पाहू शकता.
पूर्ण बारीक आहे आणि याच्या आपण असं का असे काढू शकतो.
रिमुवेबल आहे, तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता, त्यावर दुसरं काही सेटिंग करू शकता.
अच्छा, बाजूला काढू शकता. अच्छा, कुठलं दुसरं काही ठेवू शकतो.
त्यानंतर ही आम्ही सेम असंच फोर्टी सिक्स लॅम्प थाळीमध्ये आम्ही हा पिकॉक तयार केलेला आहे.
अच्छा, मोराचं दिलेली आहे समई.
हे बघा, मोरांवर सुद्धा आम्ही दिवे सेट केलेले आहेत.
खूप सुंदर. आता गणपती आले तर गणपतीच्या एका साईडला ठेवायला तर अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर असं व्हरायटी आहे.
खूपच सुंदर, खूपच सुंदर आहे. ज्यांच्याकडे स्पेसची कमी आहे, डेकोरेशन जास्त करू शकत नाही, ती लोकांनी एक सिंगल थाळी जरी ठेवली ना तरीही पूर्ण डेकोरेशन त्यामध्ये येऊ शकतं.
पूर्ण अट्रॅक्शन ते दिव्यांवरच जाणार आहे. एकदम भारी, एकदम कलेक्शन आहे एकदम.
खूपच सुंदर आम्ही तयार केलेलं आहे.
तर बघू शकता हरीश दादांचं स्वतःचं क्रिएशन आहे, स्वतः मॅन्यु ते स्वतःचे हे मॅन्युफॅक्चर आहे, ते स्वतः हे प्रोडक्ट्स बनवतात. आणि ॲक्च्युअल बघू शकता तुम्ही, लय बारीक काम आहे ह्याचं, पूर्ण हँड हँडवर्कचं काम आहे. कळशाला तुम्ही बघू शकता किती नाजूक काम केलेलं आहे. आणि हे जे प्रोडक्ट्स आहे हे तुम्हाला ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठेच बघायला भेटणार नाही, जे की फक्त आणि फक्त हरीश क्रिएशनमध्ये बघायला भेटणार आहे. आणि एवढ्या कमी भावात तुम्ही मोठ्या शॉपमध्ये जावा, ह्याचीच प्राईस पाच आणि हा सोळाशे रुपये आहे.
ह्याची पर प्राइस फक्त सोळाशे रुपये आहे, फक्त सोळाशे.
तेच
तुम्ही जेव्हा शोरूममध्ये घ्याल त्याची कॉस्ट आणखी तुम्हाला वाढवून सांगतील.
वाढवून सांगता पाच काय आणि सहा हजार काय किती सांगतील, पण हे आपल्याला ह्याच भावामध्ये कमी याच्यामध्ये तुम्हाला फक्त हरीश इलेक्ट्रॉनिक्समध्येच बघायला भेटणार आहे.
हा, त्याच्यामुळे खूप सुंदर असं पाहायला मिळणार आहे. हम्म.
ह्यांचं शॉपचा ॲड्रेस आणि शॉपचा जो नंबर आहे, जो ऑनलाईन सुविधा आहेत.
आता मी तुम्हाला एक ॲड्रेस सांगते जिकडे तुम्हाला सर्व वस्तू अवेलेबल होतील.
अच्छा,
नाईन्टी नाईन नारायण निवास, कबूतरखाना शारदा आश्रम, भवानी शंकर रोड, बाजूला H D F C bank आहे आणि त्याच्या बाजू बाजूलाच तुम्हाला एक बस स्टॉप लागेल शारदा आश्रम म्हणून, तिथे या.
शारदाश्रम हे फेमस लँडमार्क आहे, कोणालाही विचारलं तरी तुम्ही सांगू शकता दादर वेस्टला.
फेमस आहे मग दादर वेस्ट, दादर वेस्टमध्ये. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six one nine double one double six eight one, eight four five two eight zero double four eight six. आणि दुसरा पण कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन मागवायला फार इझी जाईल, eight three six nine four two six zero six five. Harish electronics.
Okay, तर मी Number तरी पण तुम्हाला स्क्रीनवर नंबर देत आहे आणि ॲड्रेस पण देत आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
Display करा. हां, नक्की
आणि आता गणपतीच्या आधीच तुम्ही हे प्रोडक्ट्स मागवा, तुम्हाला येतीलच.
मागवा. हां,
दिवाळी दसरा आहे त्याच्यासाठी पण तुम्हाला मागवायचे असेल तर मागवू शकता. प्रोडक्ट्स खूप छान प्रोडक्ट्स आहेत, स्वतःचं मॅन्युफॅक्चर. आणि मंत्रांसाठी तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करा मैत्रिणींनो. मंत्र तुम्हाला जे पाहिजे ते मंत्र तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. स्वामींचं असो या तुम्ही ज्या गुरुचं करता, अनिरुद्ध बापूंचं असो या कुठलंही असो, तुम्हाला मंत्र अवेलेबल होईल. आणि ह्या जे
इवन फक्त मंत्रच नाही तर आम्ही मोठमोठ्या पोत्यासुद्धा कस्टमाइज करून देतो.
अच्छा, ते पण भेटून जाईल.
गजानन महाराजांचे एकवीस अध्याय, नवनाथ चाळीस अध्याय, गुरुचरित्र त्रेपन्न अध्याय, त्याहून मोठ्या मोठ्या पोत्या आम्ही कस्टमाइज करून तुम्हाला देऊ शकतो.
खूप सुंदर प्रोडक्ट्स आहेत ताई तुमच्याकडे, एकदम नक्कीच तुम्हाला ऑर्डर येतील.
तर नक्की आमच्या युनिटला भेट द्यायला या सांगितलेल्या ॲड्रेसवरती आणि आम्हाला ऑनलाईनसाठी कॉन्टॅक्ट करा. आणि गणपती बाप्पाकडून दिवाळीसाठी छान छान वस्तू आमच्याकडून खरेदी करा, त्याही एकदम कमी रेटमध्ये.
Thank you.
Thank you.